संपदा सोहळा नावडे
परिस्थिती इतकी नाजूक होती महाराज. एकेकाळी जातीय पगडा इतका विचित्र झालेला होता, इतका विचित्र झालेला होता, त्या काळात विशिष्ट प्रकारच्या लोकांना कोणाच्या दारात जाणं परवानगी नव्हती. चोखोबराय नाल्या उपसायचं काम करायचे, गल्ल्या झाडायचं काम करायची, तुमची आमची मेलेली जनावरं बाहेर नेऊन टाकायची आणि तुमच्या आमच्या मुलामुलींच्या लग्नातल्या कार्यक्रमातलं जळतण सरपण 2.5 किलोच्या कुऱ्हाडीनं या पिंजरा हलायचा, त्यांचा फासोळ्याचा पिंजरा हलायचा आणि खंटाळ लाकडं फोडून आपल्यासाठी स्वयंपाकासाठी इंधन तयार करायची. ही कामं माझ्या चोखोबरायची होती. आणि चौथं काम होतं, चोखोबरायला गौंडी काम येत होतं, बांधकाम सुद्धा करायची. त्या बांधकाम करत असतानाच मृत्यू पावला, मंगळवेढ्याची भिंत बांधत असताना. असा निष्काम साधू, पवित्र साधू, प्रसादात जन्माला आलेला साधू. चोखोबरायचा जन्म प्रसादातला आहे. चोखोबरायची आजोबा रानोबा नावाची व्यक्ती एका श्रीमंत माणसाची आंब्याची डाल घेऊन जायची पंढरपूरला. आता चोखोबरायची समाधी आहे, त्या समाधीच्या अलीकडे डाल ठेवायची, पुजाऱ्याला आवाज द्यायचा, त्या आंब्याच्या डालीवर पाणी टाकायचं ना आंबे धुवून पुजाऱ्यांमधात न्यायचे. चोखोबरायचे वडील शूद्र होते म्हणून, चोखोबरायचे वडील शूद्र होते म्हणून. सांगा एक मुद्दा, एकादशी कोणाचे लोक धरतात? हिंदूचे का मुसलमानाचे? हिंदूचे. आणि केळी सफरचंद कोणी किती आहे? मग एखाद्या केळात एकादशीच्या दिवशी सतारभाई निघला का? पाहिला का चाऊस मी एखाद्या केळात तुम्ही? चला, चोखोबरांनी आणलेली आंब्याची डाल धुवून नेत होते. किती निषेध असेल हो? पण 35व्या वर्षी चोखोबराच्या वडिलांना आणलेली आंब्याची डाल धुवून नेते. 35व्या वर्षी काय मालकात जागरूकता आली? एव्हा वरून वैभव दिसतंय म्हणून मोठं नाही म्हणायचं. मी मगाशी सांगितलं 1400 रुपयाचे बिस्किट कुत्रं खाते ते वैभवशाली आहे. 1 कोटी 28 लाखाची गाडी. मी काल वारीला गेलो, आमच्या ड्रायव्हरचा ऊस लावगड चालू होती म्हणून मी रेल्वेने गेलो, चांगल्या डब्यात बसून गेलो तुमच्याच पैशावर. रेल्वेला उतरलो, आमच्या एक जणाकडून निरोप कळाला, बाळू महाराज रेल्वे स्टेशनला उतरलेत. मला एक गाडी घ्यायला एक माणूस आला, त्याच्याकडे 1 कोटी 18 लाखाची गाडी होती. स्टेअरिंगवर तो बसलेला होता आणि त्याच्या सीटवर कुत्रं बसलेलं होतं. माझ्यावर प्रेम करणारा डॉक्टर आहे तो, पण त्याच्या सीटवर कुत्रं बसलेलं होतं. कुत्रं किती नशीब असन कुत्रं, 1 कोटी 18 लाखाच्या गाडीत बसले आणि गिरगावकराला घ्यायला स्टेशनला आले कुत्रं.
1 कोटी 18 लाख रुपये खर्चिणाऱ्या दोन पायाच्या कुत्र्याला अक्कल नाही. चार पायाचं कुत्रं कुठं बसवा? मला पाहिलं तरी कुत्रं सरकत नव्हतं. मी मागच्या सीटवर बसलो. कुत्र्यानं उलट काच खाली केल्याच्या नंतर दोन्ही बाहेर बाहेर काढले. मला पाहिल्यावर जीभ बाहेर काढू लागलं. त्याची इच्छा होती याचा गाल चाटावा, पण मी त्याच्या मालकासारखा हरामखोर नव्हतो कुत्र्याच्या जवळ गाल न्यायला. अरे लय लोक कुत्रे श्रीमंत आहेत, कुत्रे. कोणालाही श्रीमंत म्हण जाऊ नका. माणसं 4-2 लाखाच्या गाडीत बसले म्हणजे काय एवढं तुम्हाला असा गागा येतो त्याचा? हे लयच मोठा आहे ना का म्हण जाऊ कोणाला मोठे. हे फसफस केलेले आंबे कुठे दिसत असते, काय नसते त्याचा. काही नाही. इजळलेले आंबे असतात, लोणचं होईन, आंबिलं होईन, तकू होईन आणि माच घालावं तर रस होईन. असं बळबळ जाऊ नका, बळबळ जाऊ नका. <laughs> काय नसतं त्याच्यात. बाबा बाबा, तुफान केवढ्या गाडीत आली, मग का आता दे तू जीव त्याच्या गाडी खाली. हा, <clears throat> लोकांचा भाव मोठं दिसलं की त्याला मोठं म्हणायचं. ते चोखोबरायचे वडील सामान्य, 35 वर्ष सेवा केली, पुजाऱ्याला किती आदर असावा? आदरच नाही, आदरच नाही, आदरच नाही. पण 35व्या वर्षी चमत्कार घडला. डाळ सोडल्याच्या नंतर एक आंबा चोकल्याला निघाला, अर्धाच चोकल्याला. बांधलं रानोबाला रात्रभर. रात्री 1 वाजता पुजाऱ्याच्या स्वप्नात विटेवरचे मालक आले. हे पुजाऱ्या, आंबा रानोबान नाही चोखला, मी चोखलाय, आणि राहिलेला अर्धा आंबा तू नाही खाचा, रानोबाला देऊन टाक. कष्टा सुटोस तर लटवाय लटन, कष्टा सुटोस तर पुजारी गेलं आणि रानोबाच्या चरणावर डोकं ठेवलं चोखोबरायच्या वडिलाच्या. विटेवरच्या मालकाचा संदेश आंबा तुम्हाला. वंजळीत आंबा घेतला. काय निष्ठा मालकाच्या प्रसादावर, किती निष्ठा प्रभूच्या प्रसादावर, किती निष्ठा विटेवरच्या मालकाच्या प्रसादावर. बिना चंद्रभागेच्या कडीला जोडा काढून ठेवला, तसाच ठेवला. घरी पळत गेले आणि पत्नीला सांगितलं, लक्ष्मी, मालकाचे दात आणि ओढ जीभ लागलेला प्रसाद आहे विटेवरच्या मालकाचा, धर तुला. पत्नीला दिला. झालेल्या मुलाचं नाव ठेवलं चोखोबा. आंबा चोखून खाल्ला होता, मुलाचं नाव ठेवलं चोखोबा. अशा प्रसादातले चोखोबा आहे. पण त्या काळात तुमच्या माझ्यासारखी भडवे त्यांना जवळ येऊ देत नव्हती. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. सांगा एखादी जात आहे का त्या जातीत दारू पित नाहीत? जामदे नावाचं गाव आहे, एखाद्या वेळेस तुम्ही गेला असताल. 2530 मतदान पारधी समाजाचं आहे, पारधी समाजाचं जामदे नावाचं गाव. कृष्णाजी माऊली जायखेडकर प्रसिद्ध महात्मा होऊन गेले खानदेशमध्ये. त्या महात्म्याच्या कृपेने 450 पारधी समाजाची माणसं माळकरी झालीत.
450 लावर चित्र सशे रानडुकर धरणारे. तिथे किलो किर्लोस्कर नावाचा एक व्यक्ती आहे, तो जामदे ते पंढरपूर दोघं नवरा बायको लॉकडाऊन मध्ये पंढरपूरला पायी पायी. ते म्हणलं पाणी पण देऊन गेली लोक. मी पंढरपूरमध्ये आल्यावर पाहिलं त्यांना असं पाय खोडल्याच्या नंतर एखाद्या लसणाच्या काचोळ्या निघावत तशा अशा पायाच्या काचोळ्या निघत होत्या. पारधी समाजाचा माणूस, पारधी. दोघं नवरा बायको वड्या खोड्याचं पाणी पित पंढरपूरला गेले. काय कोणाला नाव ठेवता? हे पात्रता नाही आपली दुसऱ्याला नाव ठेवण्याची. दुसऱ्याच्या सोन्याच्या शिवळा होत्या, चोखोबरायच्या मेहुण्याच्या बैलगाडीला सोन्याच्या शिवळा होत्या. एक जण म्हणला, बाळू महाराज कशातलं सांगत असेल? अरे नालायका, मी जर मया सासरवाडीतलं वर्णन केलं तर तुला डबा उठावा, तू ह्या पोटात डबा उठावा. संतांचं वर्णन केल्यावर काय मुंग्या लागावा? हा, संतांचं वर्णन केल्यावर काय काय मुंग्या लागल्या पाहिजे, आहे का नाही? किती मोठा आदर्शवाद आहे. अहो हे संत आहेत म्हणून आपण आहेत. काही काढतेत, वाचायचं दोंग नाही, कशात सापड, तुरीच्या पाट्यात गवसलं. वाचत जाय, वाचत जाय. मला वाचायचा नाद आहे महाराज. मी 175 ग्रंथ वाचिले, 127 बाकीचे पुस्तकं वाचिले. मला वाचायचं नाद आहे. हो, आता चष्मा दिलाय परवाला, मागच्या आठवड्यात नागरेश्वरन आम्ही एका हॉस्पिटलला गेलो होतो, आमचे इंग्रजीत सर आहेत त्यांच्याकडे, चांगला जवळचं वाचायचं त्याला, वाचित राहत असतो. आमचं ड्रायव्हर आजच म्हणलं तुमचे डोळे लवकर जातील. म्हणलं जाऊ देईन, वाचिता वाचिता लोकांचे काही पाव पाव चालले, तू काऊन ताण घ्यायला? हे ग्रंथ वाचिता वाचिता जातील. हाय पोरग धरीन माझ्या हाताला, नाही तर तू धरी जाय, तुला 7-8 एकर जमीन नावची करून देतो, म्हातारपणी तू माई काठी धरी जाय. काय ताण आहे त्याला? मला कुठं काय देवीचं तेल देवीला आणि भोते आला घाईला, काय ताण आहे त्याच्यामध्ये? ते म्हणलं काय हरकत नाही. आता झालं नाही एक वाटाणाची आमची गावकरी येते. तुमच्या बहिणीकडे भरपूर गाई येता, एखादी गाय आणा, ते चोखोबराय होते. बहिणीला दीपावलीला साडी चोळी देता आली तर देवा, पण बहिणीच्या घरचं खाऊ नये असा वारकरी संप्रदायामध्ये पुराणामध्ये एका पुराणामध्ये 3 श्लोकाचा पुरावा मला सापडला. बहिणीचं खाऊ नये. पण बाई किती हुशार होत्या. बहिणीची गाय आणा, पैसे नाहीत म्हणून इकत घेता येत नाही, पैसे नाहीत म्हणून इकत घेता येत नाही, आणि तुमच्या बहिणीच्या गाईचं दूध फुकट खायचं नाही. सध्या गाईची सेवा महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी 2500 गोशाळेमध्ये बाहेरून संदेश ऐकिला, बाहेरून मला एकही गोशाळावाला भेटला नाही की तो म्हणला नाही की मला पाचपोर बाबांना निधी दिला नाही.
माझ्या पाहण्यात जेवढ्या गोशाळा आल्या, मी 3793 गावं. तुमच्या गावातलं आजू पहिलं कीर्तन आहे का दुसरे? मग तुमचं गाव नकोय. 3793 गाव पाहिले. एवढ्या गावात आतापर्यंत जितक्या जितक्या गोशाळा भेटल्या त्या त्या गोशाळेला आदरणीय पूजनीय सद्गुरू पाचपोर महाराजांनी निधी दिला. त्यांना जे समाजातून प्राप्त झालं कीर्तनात रामायणातून ते सडळ हातानं. मागे एकदा मी गेलो, आमचे पाटील सर आहेत याचे कर्नाटकमधले, ते म्हणले आमच्या इथं कार्यक्रम केला, नर्मदा परिक्रमा करणाऱ्या लोकांसाठी 30 तेलाचे डबे पाठवले. 30 तेलाचे डबे नर्मदा परिक्रमा करणाऱ्या काही वारकऱ्यांना रस्त्यात अन्नदान व्हावा म्हणून 30 तेलाचे डबे माझ्या फोनून फोन पे केलं म्हणे. मला देऊच नका पैसे, तिकडे टाका त्या संस्थेला. काय वागणं असेल होय साधूचं. गथुडे बांधणारे तर लय पाहिले मी, त्याच्यातला मी पण एक आहे. पण दादा पाटील मी करणार आहे, हसू नका. करणार आहे काहीतरी करणार आहे, हसू नका. पण मी ज्या दिवशी करीन त्या दिवशी सांगन, आधी बोलायचंच नाही. हा करीन करीन, फक्त तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या. माझ्या हाताने एक चांगलं काम व्हावा असा तुम्ही मला आशीर्वाद द्या. कारण मला तसा गागावी नाही, मीच करीन म्हणून तसं नसतंय. हे ते गागा आणायचंच नाही, हे सगळं त्याच्या हातात आहे. एक बाई एका बाई नवऱ्यानं सोन्याच्या तुट्या लावल्या घरात. अर्जुन भाऊ सोन्याच्या तुट्या, पैशावालं होतं ते, सोन्याच्या तुट्या लावल्या. आणि बायको म्हणली मा याच्यातून पाणीच येईन. ते म्हणला येडपटेस काय, वरचा कॉक ढिला कर ना. वरच्या टॉकीचा कॉक ढिला केल्यावर त्या तुट्या इथून पाणी आलं. तसं या तुटीचा कॉक पंढरपुरात आहे, त्यानं जर बंद करून टाकला तर सकाळी संदेश येईल गिरगावकर गेला. नाही तुमचे बी बटणं दाबणार आहेत, तुमचे काही लोखंडाचे नाही तर मग तर दबनत ना, पण तुमचं एक दिवशी माझ्या मागं दाबणारच आहे ना, लय ना काही करू. त्याच्यामुळं गगा नसोय आपल्याला, त्यानं करून घ्यावं आपल्याकडनं अशी माझी इच्छा आहे. काम आहे ते करावं, ते देवानं करावं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं अशी तुमच्याही चरणी प्रार्थना. गाय विकत घ्यायची नाही, पैसे नाहीत, आणि गाईचं दूध फुकट खायचं नाही. चोखोबर आहे म्हणले कोड्यात कशी बोलायली, ऐका ना. गाय आणायची, वासरू आणायचं, आपल्या बाळाला दूध होईल आणि दूध पिल्याच्या नंतर बाळ मोठं होईल. बाळ मोठं झाल्यावर गाय आणि वासरू तुमच्या ताईची वंशची परत करू आणि तुमच्या ताई म्हणतील तोपर्यंत त्या ताईच्या घरचं काम मी करीन.
भांडे असतील, धुनी असतील, सडा सारवण असेल, सगळं करीन, सगळं करीन. मग चोखोबर आहे, एक पुरावा आहे त्याच्यासाठी. संसाराचे भय धरोनी मानसी, चोखा मेहुन पुरीशी जाता झाला. काय भीती होती संसाराची? लेकरू वाचावा. देवा तुला मागितलं नव्हतं ना, मग दिलंस ना, मारण्यासाठी दिलंस का अपमान करण्यासाठी दिलंस? संसाराचे भय धरोनी मानसी, चोखा मेहुन पुरीशी जाता झाला. आणि मेहुणा राजा नावाचं गाव तिथपर्यंत आले. बहिणीने पाहिल्याबरोबर पाय धुवायला पाणी दिलं. शेतातनं मेहुणे आले, घोड्यावरून खाली उतरल्याबरोबर आपल्या बायकोच्या भावाच्या पाया पडले. तर चोखोबराय पाय झाकू लागले फाटक्या धोतरानं. नको म्हणे भाऊजी. तर 450 एकरचा मालक काय म्हणत होता भोजेकर बाबा? आम्ही फक्त दोन पैशानं मोठे आहेत, आम्ही फक्त दोन पैशानं मोठे आहेत, तुम्ही इतके मोठे आहात, या जगातले किती दिवस वाचवायचे तर कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचेत, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात, आणि तो जगाचा बाप तुम्हाला बुक्का लावायला येतोय. इतके मोठे चोखोबर आहे. चोखोबरायचं भजन संपलं की मृदंगाचार्य महाराज विश्वाच्या पाठीवर एकाच व्यक्तीला बुक्का लावला, तो फक्त चोखोबरायला लावला. विटेवरच्या मालकानं बुक्का लावायला येत होते. आणि एवढ्या मोठ्या श्रीमंत माणसाचे पायकात म्हणून तुमचे पाय धरू द्या, आमचं बरं होईल. याला म्हणतात नातं बरं का. आपल्याकडं तसं नाही. श्रीमंत पाहुणा आला की मुळवाटी, त्याच्या पोरा स्वरायला नोकऱ्या असल्या की मुळवाटी, आणि गरीब पाहुण्याला ए रामा पुढच्या रविवारी बाब्याचं लग्न आहे, ध्यानात हे का नाही? अरे सुंबळ्या तो सांगितलंच नाही ना. गरीबाला फोनवर सांगायला बर का, आणि मोठ्याला म्हणतो बर का बर का हाजरी लावा बरं, माझ्या लेकरायला आशीर्वाद द्या बरं का. आणि अशा माणसाला म्हणायला त्यानं बाप जिता आडात ढकलला होता. फक्त तो पैशावाला आहे म्हणून ते आशीर्वाद, त्याचे आशीर्वाद लागत असतात का सुंबळ्या तुझ्या पोराला? आणि गरीब पाहुणा असला की धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. तेव्हा बोलणं लय सोपं असतंय. नाही नाही आपलं लय मन मोठं आहे. कशाचं मोठं आलंय सुंबळ्या, खपक्या पाहिले की दिसत तू असा लव लव करी तू, आणि गरीब गरीबायला शपटा हानीत नाही, आणि नुसता तोंडान सांग तू लय मोठं मोने, कोणी कोण मोठा आहे तू? विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
तेव्हा चोखोबराला पाचट नव्हती, ऊसाची पाचट देत नव्हते. पाचट मेलेल्या जनावराचं चामडं काढायचं, जनावर पुरून टाकायचं, ते चामडं रंगवायचं आणि रंगवलेलं चामडं झोपड्यावर टाकलं आणि त्याच्यात संसार केला. आणि विटेवरच्या मालकाचं भोजेकर बाबा भजन केलं. आणि तशा परिस्थितीत राहणारा सोन्याच्या शिवळा बैलगाडीला असलेला मेहुणा साष्टांग दंडोत घालीत होता. याला म्हणायचं पारख, याला म्हणायचं पारख. गरीब असेल, आचरणशील असेल, त्याच्या छातीला छाती लावा. रक्ताच्या नात्याचा असेल, भडवा असेल, त्याच्या लांब पावलांना लांबून जा.
काय करायची श्रीमंती त्याची? काय करायची, काय करायची? एका गावात गेलो, म्हणले यायला मालक म्हणतेत. म्हणलो काऊन? यायला 900 एकर जमीन आहे, सप्त्यात पट्टी रुपया देत नाही. मी म्हणलं तुला पाप लागन उद्या मालक म्हणशील तर. माझ्या कानाला पण पाप लागत म्हणलं. त्याला मालक म्हणलेलं मला काऊन सांगितलंस? जमीन 900 एकर आणि सप्त्याला रुपया देत नाही आणि त्याला अख्खं गाव मालक म्हणते. गावालाच हाणायला पाहिजे. म्हणून रुपया देईना सप्त्याला आणि त्याला मालक म्हणायले. एक जणाच्या पलंगाला सोन्याच्या इटा म्हणले, त्याच्या पलंगाला सोन्याच्या इटा आणि बाप मंदिरात बसला भीक मागत. काय करायचं? देहूतले मालक मायबापाची सेवा करणाऱ्याच्या पाया पडतात. नमो तया माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्यवदे. खरं बोलणाऱ्याच्या आणि आई वडिलाची सेवा करणाऱ्याच्या तुकोबाराय पाया पडतात. चला, दर्शन घेतलं. मागा वाटत नव्हतं हो भोजेकर बाबा, पण बहिणीनं काय विचारलं? बैसोनी एकांत पुशे गुजमात, वहिनी शमवंत आहेत की. या अभंगाचं पुढचं कडवं आहे.